नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीने. आपण आज बनवणार आहोत कोशिंबीर. त्यासाठी काकडी, टमॅटो, कांदा, कोथिंबीर आपण सर्व घेतलेले आहेत. तर हे सर्व साहित्य आपण बारीक चिरून घेणार आहोत. तर आपण सर्वप्रथम आता त्यामध्ये काकडी, टमाटर, कांदा, कोथिंबीर घालून घेणार आहोत. ते यामध्ये आता आपण दही टाकून घेणार आहोत. हे घरीच बनवलेले दही आहे. तर आता आपण सर्व याला एक मिक्स करून देणार आहोत. छान असं मिक्स करून घेणार आहोत. नंतर आपण याला तडका देणार आहोत. तर आता आपण छोट्याशा पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये हिरवी मिरची व जिरे हे फोडणीला घेऊन, माझ्याकडनं फोडणीचा व्हिडिओ जरा स्किप झाला आहे, त्यामुळे आपण जिऱ्याची आणि हिरव्या मिरचीची तडका देऊन याच्यावर घालून घेणार आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार थोडीशी साखर व थोडंसं मीठ घालून परत एकदा याला छान असा मिक्स देणार आहोत. साखर ही टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असल्यास तुम्ही घाला, नसेल आवडत तर नाही घातली तरी चालेल. पण साखर घातल्यानंतर कोशिंबीरीची चव अजूनच छान अशी लागते. तर तुम्ही देखील नक्कीच अशी झटपट अशी कोशिंबीर तयार करून पहा, करा. सर्वजण आवडीने नक्कीच खातील. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. व माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. व तुमच्या लाईक, शेअर, कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. तर तयार आहे आपली अशी झटपट अशी कोशिंबीर. चवीला अगदी छान आणि भन्नाट अशी लागते. धन्यवाद.